श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा सहावा सर्ग वाचूया. शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या महाबली रामानुज लक्ष्मणाने क्रुद्ध होऊन 7 सायक हातात घेतले. त्या महान वेगशाली सायकांद्वारे त्या महातेजस्वी सुमित्रा कुमाराने रावणाच्या मनुष्याच्या कवटीचे चिन्हाने अंकित झालेल्या ध्वजाचे तुकडे तुकडे केले. त्यानंतर महाबली श्रीमान लक्ष्मणाने एका बाणाने त्या राक्षसाच्या सारथ्याचे झगमगणाऱ्या कुंडलांनी मंडित मस्तक देखील धडावेगळे केले. इतकेच नव्हे तर लक्ष्मणाने 5 तीक्ष्ण बाण मारून त्या राक्षस राजाचे हत्तीच्या सोंडेसारखे मोठे धनुष्यही भेदून टाकले. त्यानंतर बिभीषणाने उसळून आपल्या गदेने रावणाचे नीलमेघाप्रमाणे कांती असलेले सुंदर पर्वताकार घोडे देखील मारून टाकले. घोडे मारले गेल्यावर रावण आपल्या विशाल रथातून वेगपूर्वक खाली उतरला. मात्र त्याला आपल्या भावाचा अत्यंत राग आला. तेव्हा त्या महान शक्तिशाली प्रतापी राक्षसाने बिभीषणाला मारण्यासाठी एक वज्रासारखी प्रज्वलित शक्ती सोडली. ती शक्ती बिभीषणापर्यंत पोहोचण्याच्या आतच लक्ष्मणाने 3 बाण मारून ती मध्येच भेदली. ते पाहून त्या महासमरात वानरांचा महान हर्षनाद दुमदुमला. सुवर्णमालांनी अलंकृत असलेली ती शक्ती 3 भागात विभक्त होऊन पृथ्वीवर कोसळली. जणू आकाशातून ठिणग्यांसह मोठी भारी उल्का कोसळली असा भास सर्वांना झाला. त्यानंतर रावणाने बिभीषणाला मारण्यासाठी एक अशी विशाल शक्ती हातात घेतली की जी आपल्या अमोघपणासाठी विशेष विख्यात होती. काळही तिचा वेग सहन करू शकणार नव्हता. ती शक्ती आपल्या तेजाने उद्दीप्त होत होती. दुरात्मा बलवान रावणाद्वारे हातात घेतली गेलेली वेगशालिनी, महातेजस्विनी आणि वज्राप्रमाणे दीप्तिमती शक्ती आपल्या दिव्य तेजाने प्रज्वलित झाली. तेवढ्यात बिभीषण प्राणसंकटात आहे हे पाहून वीर लक्ष्मणाने त्वरेने त्याचे रक्षण केले. त्याला मागे करून लक्ष्मण स्वतः शक्तीसमोर उभा ठाकला. बिभीषणाला वाचविण्यासाठी वीर लक्ष्मण आपले धनुष्य खेचून हातात शक्ती घेऊन उभ्या राहिलेल्या रावणावर बाणांचा वर्षाव करू लागला. महात्मा लक्ष्मणाने सोडलेल्या बाणसमूहांचे लक्ष्य ठरलेला रावण आपल्या भावाला मारण्यापासून आता परावृत्त झाला.
आता त्याच्या मनात आपल्या भावावर प्रहार करण्याची इच्छा राहिली नाही. लक्ष्मणाने रावणाच्या भावाला वाचविले हे पाहून रावण त्याच्याकडे तोंड करून उभा राहिला आणि म्हणाला, आपल्या बळाची घमेंड दाखवणाऱ्या लक्ष्मणा, तू प्रयासपूर्वक बिभीषणाला वाचवलं आहेस, म्हणून आता त्या राक्षसाला सोडून मी तुझ्यावरच या शक्तीचा प्रहार करतो. ही शक्ती स्वभावतःच शत्रूंच्या रक्तानं न्हाणारी आहे. ही माझ्या हातून सुटताच तुझं हृदय विदीर्ण करून तुझे प्राण स्वतःबरोबर घेऊन जाईल. असे म्हणून अत्यंत कुपित झालेल्या रावणाने मयासुराच्या मायेने निर्मित 8 घटांनी विभूषित तसेच महाभयंकर आवाज करणारी ती अमोघ शत्रुघातिनी शक्ती, ती आपल्या तेजाने प्रज्वलित होणारी शक्ती लक्ष्मणाला लक्ष्य करून सोडली आणि मोठ्या जोराने गर्जना केली. वज्र आणि अशनीप्रमाणे गडगडाट निर्माण करणारी ती शक्ती युद्धाच्या तोंडावर भयानक वेगाने सोडण्यात आली होती. ती लक्ष्मणाला वेगाने लागली. लक्ष्मणाकडे येणारी ती शक्ती पाहून भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मणाचं कल्याण असो. हे शक्ती, तुझा प्राणनाशविषयक उद्योग नष्ट होवो. आता तू व्यर्थ हो. ती शक्ती विषधर सर्पाप्रमाणे भयंकर होती. रणभूमीवर क्रुद्ध झालेल्या रावणाने जेव्हा ती सोडली तेव्हा ती त्वरित निर्भय वीर लक्ष्मणाच्या छातीत घुसली. नागराज वासुकीच्या जिव्हेप्रमाणे दैदिप्यमान अशी ती महातेजस्विनी आणि महावेगवती शक्ती जेव्हा लक्ष्मणाच्या विशाल वक्षस्थळावर आदळली तेव्हा ती रावणाच्या वेगामुळे खूप खोलवर घुसली. त्या शक्तीने हृदय विदीर्ण झाल्यामुळे लक्ष्मण पृथ्वीवर कोसळला. महातेजस्वी रघुनाथ जवळच उभे होते. लक्ष्मणाला या अवस्थेत पाहून ते भ्रातृस्नेहामुळे मनोमन विषादात बुडून गेले. 2 घटकापर्यंत ते चिंतेत बुडून राहिले. मग डोळ्यात अश्रू आलेले श्रीराम प्रलयकाळी प्रज्वलित झालेल्या अग्निप्रमाणे अत्यंत अत्यंत रोषाने उद्दीप्त झाले. ही विषादाची वेळ नाही असा विचार करून श्री रघुनाथ रावणाच्या वधाचा निश्चय करून महान प्रयत्नांनी सारी शक्ती एकवटून आणि लक्ष्मणावर नजर ठेवून अत्यंत भयंकर युद्ध करू लागले. त्यानंतर श्रीरामांनी त्या महासमरात शक्तीने विदीर्ण झालेल्या लक्ष्मणाकडे पाहिले. तो रक्तबंबाळ होऊन पडला होता. त्यामुळे एखाद्या सर्पयुक्त पर्वतासारखा भासत होता. अत्यंत बलवान रावणाने सोडलेली ती शक्ती लक्ष्मणाच्या छातीतून काढण्यासाठी खूप प्रयत्न करूनही ते श्रेष्ठ वानरगण सफल झाले नाहीत.
कारण ते वानरही राक्षस शिरोमणी रावणाच्या बाणसमूहांनी खूप घायाळ झाले होते. ती शक्ती सुमित्राकुमाराचे शरीर विदीर्ण करून जमिनीपर्यंत पोहोचली होती. तेव्हा महाबली रघुनाथांनी ती भयंकर शक्ती आपल्या दोन्ही हातांनी पकडून लक्ष्मणाच्या शरीरातून बाहेर काढली आणि समरांगणात क्रुद्ध होऊन ती तोडून टाकली. श्रीरामचंद्र जेव्हा लक्ष्मणाच्या शरीरातून शक्ती काढीत होते त्यावेळीही महाबली रावण त्यांच्या सर्वांगावर मर्मभेदी बाणांचा वर्षाव करीतच होता. परंतु त्या बाणांची पर्वा न करता लक्ष्मणाला हृदयालिंगन देऊन भगवान श्रीराम हनुमान आणि महाकपी सुग्रीवाला म्हणाले, कपिवरांनो, तुम्ही लक्ष्मणाला असंच सगळीकडून घेरून उभे राहा. आता माझ्यासाठी जी चिरकालापासून इप्सित होती ती पराक्रमाची संधी आलेली आहे. या पापाला आणि पापपूर्ण विचार करणाऱ्या दशमुख रावणाला आता मारून टाकावं हेच उचित होय. ज्याप्रमाणे चातकाला ग्रीष्म ऋतूच्या अंताला मेघदर्शनाची आस लागते, त्याप्रमाणे मीही त्याचा वध करण्यासाठी चिरकालापासून त्याच्याकडे पाहू इच्छितो. वानरांनो, मी या मुहूर्तावर तुमच्या समोर ही सत्यप्रतिज्ञा करतो आणि सांगतो आहे की काही काळातच ह्या जगात राम तरी राहील, नाहीतर रावण तरी राहील. माझ्या राज्याचा नाश, वनवास, दंडकारण्यातील धावपळ, विदेहकुमारी सीतेचं राक्षसाकडून अपहरण, तसंच राक्षसांशी संग्राम यामुळं मला महाघोर दुःख सहन करावं लागलं आहे आणि नरकासारखे क्लेश सहन करावे लागले आहेत. परंतु रणभूमीवर रावणाचा वध करून आज मी सर्व दुःखातून सुटका करून घेईन. ज्यासाठी मी वानरांची ही विशाल सेना बरोबर आणली आहे, ज्या कारणानं मी युद्धात वालीचा वध करून सुग्रीवाला राज्यावर बसविलं आहे, तसंच ज्या उद्देशानं समुद्रावर पूल बांधून तो पार केला आहे, तो पापी रावण आज युद्धात माझ्यासमोर उपस्थित झालेला आहे. माझ्या दृष्टीपथात आलेला हा रावण आता जिवंत राहणं योग्य नाही. केवळ दृष्टीनं संहारकारी विषाचा प्रसार करणाऱ्या सापाच्या डोळ्यांसमोर आल्यावर ज्याप्रमाणे कुणी मनुष्य जिवंत राहू शकणार नाही, अथवा विनतानंदन गरुडाची दृष्टी पडल्यावर ज्याप्रमाणे कुणी महान सर्प जिवंत राहू शकणार नाही, त्याचप्रमाणे आज रावण माझ्यासमोर आल्यावर जिवंत राहून सुखरूप परतू शकणार नाही. दुर्धर्ष वानर शिरोमणींनो, आज तुम्ही पर्वत शिखरांवर बसून माझं आणि रावणाचं युद्ध सुखानं पहा. आज संग्रामात देव, गंधर्व, सिद्ध, ऋषी आणि चारणांसह तिन्ही लोकातल्या प्राण्यांना रामाचं रामत्व दिसू दे. आज मी जो पराक्रम प्रकट करीन त्याची जोपर्यंत ही पृथ्वी अस्तित्वात असेल तोपर्यंत चराचर जगातले जीव आणि देव सदैव एकत्र जमून चर्चा करतील आणि ज्या प्रकाराचं युद्ध झालं त्या प्रकारे ते एकमेकांना वर्णन करून सांगत राहतील. असे म्हणून भगवान श्रीराम सावधान होऊन आपल्या सुवर्णभूषित तीक्ष्ण बाणांनी रणभूमीवर दशानन रावणाला घायाळ करू लागले. मग ज्याप्रमाणे मेघ जलधारा वर्षवितो त्याप्रमाणे रावणही श्रीरामांवर चमकदार नाराचांचा आणि मुसळांचा वर्षाव करू लागला. एकमेकांवर वार करणाऱ्या राम आणि रावणाच्या सोडलेल्या श्रेष्ठ बाणांच्या परस्पर टकरीने मोठा भयंकर आवाज प्रकट होत होता. श्रीरामांचे आणि रावणाचे बाण परस्पर छिन्नभिन्न होऊन आकाशातून पृथ्वीवर कोसळत होते. त्यावेळी त्यांचे अग्रभाग मोठे उद्दीप्त दिसत होते. रामांच्या आणि रावणाच्या धनुष्यांच्या प्रत्यंचेतून प्रकट झालेला महान टणत्कार समस्त प्राण्यांच्या मनाला संत्रस्त करीत होता आणि मोठा अद्भुत भासत होता. ज्याप्रमाणे वायूचा थपडा खाऊन मेघ छिन्नभिन्न होतो त्याचप्रमाणे दीप्तिमान धनुष्य धारण करणाऱ्या महात्मा श्रीरामांच्या बाणसमूहांच्या वर्षावाने पीडित झालेला रावण भयभीत होऊन तेथून पळून गेला. इथे सहावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण सातवा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.